नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात dhananjay munde मंत्री होते. अगदी तळागाळातून वर आलेल्या या बिचाऱ्या गरीब माणसाला फारसे मोठे कारण नसताना मंत्रिपदाहून काढले गेले आणि त्यानंतर आता मुंबई शहरात त्यांच्यासाठी घर नाही. त्यामुळेच मंत्री असतानाचे त्यांचे घर म्हणजे ते जे अत्यंत छोटे घर वापरीत आहेत त्याच्या विरोधात ही काही विघ्नसंतोषी विरोधक बोंबा मारित आहेत. बरे, त्या लहानशा घराचे नाव सातपुडा आहे. वास्तविक पाहता एवढ्याशा इटुकल्या घराला सातपुडा सारख्या विशाल पर्वताचे नाव देणे हा सातपुडा पर्वतगिरीचा अपमान नाही का? केवळ दहा पंधरा हजार फुटांच्या घरात बिचाऱ्या धनंजय रावांना आहे तिथेच राहू दिले तर सरकारचे काय बिघडणार आहे? धनंजय रावांची माजी बायको करुणाताई मुंडे विनाकारण धनंजय भाऊंच्या नावाने खोट्या वावड्या पसरवित आहे असे दिसते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे dhananjay munde यांचे मुंबईत किमान तीन ते चार फ्लॅट आहेत. ते नाहीत असे आम्ही कुठे म्हणतो, पण dhananjay munde यांचा परिवार किती मोठा आहे याचा विचार तुम्ही करणार आहे की नाही? सध्या वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी पाहुणचार घेत असलेली अनेक हरिभक्त परायण मंडळी त्यामध्ये आहेत. खरं तर dhananjay munde यांच्या विरोधकांना विरोधाभास कळलाच नाही असे आम्हाला म्हणावेसे वाटते, कारण dhananjay munde यांच्यासारख्या धार्मिक भावना जोपासणाऱ्या माणसाला असा त्रास देणे आम्हाला मुळीच मंजूर नाही. खरं तर त्यांच्याबद्दल सर्वांनाच करुणा अगदी सद्गदित पद्धतीने दाटून आली पाहिजे. कधीतरी चांगल्या माणसांच्या भावनांचा विचार कोणी करणार की नाही हेही या निमित्ताने विचारावेसे वाटते. घर खाली करण्यासाठी जे जे विरोधक आरोळी देत आहेत त्यांना घरघर लागो आणि ते नरकात जावोत असे धनंजय समर्थकांचे म्हणणे आहे. कारण dhananjay munde हे बीड जिल्ह्याचे थोर सुपुत्र आहेत. काही काळापूर्वी ते आपल्या महाराष्ट्राचे मंत्री होते. आपण थोर नेते आहोतच हा त्यांचा दावा आहे, तो अमान्य करण्याचा अनेक फटकेबाज नेते कावा करीत आहेत असे आम्हाला वाटते. बीड जिल्ह्याच्या या सुपुत्राला मुंबईची मुंबादेवी पावली पाहिजे अशी आमची शुभेच्छा आहे. जोपर्यंत मुंडे यांना घर मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या माजी पत्नीने म्हणजेच करुणाताई यांनी या कठीण काळात त्यांना आधार द्यावा. नवरा बायकोमध्ये भांडणे तर वरचेवर होत असतातच, पण शेवटी आपला पती साधा भोळा सदाशिव सारखा पतिव्रता आहे याचा विचार करून या करुणाकराला स्मरावे. त्यांच्या पायावर प्राजक्ताची पांढरी शुभ्र आणि टपोरी फुले वाहावी आणि अशा गरीब माणसाच्या पाठीशी उभे राहावे अशी आमची मनापासून इच्छा आहे. तसेच ज्या गरीब आणि मुंबईमध्ये घर नसलेल्या लोकांना अकारण नाडले जाते म्हणजे त्रास दिला जातो अशा लोकांच्या सोबत आमची सदिच्छा आहे.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.